नमस्कार. 40शी नंतर अनेकदा असं होतं की पाय जड वाटायला लागतात, पूर्वीसारखी चपळाई राहत नाही आणि थोडंसं चालल्यावरही मांड्यांमध्ये गोळे आल्यासारखं वाटतं. पण हे फक्त वाढत्या वयाचं लक्षण नाहीये, तर आपलं शरीर आपल्याला एक महत्वाचा सिग्नल देत आहे.
आणि जर असं वाटत असेल तर ही भावना खूपच सामान्य आहे. हा थकवा, हा जडपणा म्हणजे आपलं शरीर आपल्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतंय. चला तर मग समजून घेऊया की ते नेमकं काय सांगतंय.
महत्वाचा मुद्दा हा आहे की याकडे एक समस्या म्हणून बघायची गरजच नाही. उलट ही एक संधी आहे. आपलं शरीर आपल्याला सांगते की आता स्वतःकडे लक्ष देण्याची आणि त्याला योग्य इंधन देण्याची वेळ आलेली आहे.
तर मग काय आहे हा शरीराचा महत्वाचा सिग्नल? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा शरीर थकतं किंवा दुखतं तेव्हा ते आपल्याला सांगत असतं की त्याला चांगल्या पोषणाची, चांगल्या ऊर्जेची गरज आहे. आणि ह्याची सुरुवात आपण अगदी सोप्या गोष्टींपासून करू शकतो, दोन खास पेयांपासून. ही दोन साधी पण प्रभावी पेय आपली सकाळ आणि रात्र दोन्ही सुधारू शकतात.
अनेकदा दिवसाची सुरुवातच आळसाने आणि थकव्याने होते, नाही का? त्यावर एक जबरदस्त उपाय आहे, तो म्हणजे लवंग आणि आल्याचा चहा. हे मिश्रण रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे शरीरात एक नैसर्गिक ऊर्जा आणि उत्साह येतो. आणि हा चहा बनवणं तर अगदीच सोपं आहे. फक्त दोन लवंगा आणि थोडंसं आलं पाण्यात चांगलं उकळायचं. हा चहा सकाळी घेतला की दिवसभर ताजंतवानं वाटतं, थकवा जवळही फिरकत नाही. विशेषतः थंडीच्या दिवसात तर हा उपाय अमृतासारखाच आहे.
आता दिवसभर काम करून थकल्यावर शरीराला रात्री दुरुस्तीची आणि आरामाची गरज असते आणि त्यासाठी आपल्या स्वयंपाकघरात एक पारंपरिक खजिना आहे, हळदीचं दूध. हे फक्त शांत झोपेसाठी नाही, तर शरीराच्या आतून दुरुस्ती करण्यासाठीही अगदी जादुई काम करतं.
बघा, दूध हाडांना कॅल्शियम देतं आणि हळदीमधलं कर्क्युमिन जे असतं ना, ते शरीरातली सूज आणि वेदना नैसर्गिकरित्या कमी करतं. झोपण्याच्या फक्त अर्धा तास आधी हे घेतलं की झोपही छान लागते आणि सकाळी शरीर एकदम हलकं वाटतं. चला, पेयानंतर आता काही खाण्याच्या गोष्टींकडे वळूया. असे सुपरफूड्स जे आपल्या स्वयंपाकघरातच आहेत, अगदी सहज मिळतात, पण त्यांचे फायदे जबरदस्त आहेत. इथे दोन भिजवून खाण्याचे सोपे उपाय आहेत. पहिला आहे मेथी दाणे. ज्यांना सांधेदुखी किंवा शरीरात आखडल्यासारखं वाटतं त्यांच्यासाठी हा उत्तम उपाय आहे. आणि दुसरा उपाय आहे अक्रोड आणि मनुक्यांचा. हा नसांना ताकद देतो आणि थकवा, कमजोरी घालवतो.
आता बघूया प्रोटीनने भरपूर असे दोन सोपे स्नॅक्स, फुटाणे आणि शेंगदाणे. रोज मूठभर खाल्ले तरी स्नायूंना ताकद मिळते आणि पायात जे गोळे येतात ना, ते कमी होतात. आणि दुसरा म्हणजे आपला लाडका तिळगूळ. हाडांसाठी तर उत्तमच, पण विशेषतः थंडीच्या दिवसात शरीराला आतून छान ऊब देतो.
बरं, फक्त खाण्यापिण्यावर लक्ष देऊन चालणार नाही. त्यासोबतच आपल्या रोजच्या जीवनशैलीत काही छोटे पण महत्वाचे बदल करणंही तितकंच गरजेचं आहे, कारण खरी ताकद चांगल्या सवयींमधूनच येते.
इथे एक अगदी साधा बदल आहे जो खूप मोठा फरक घडवू शकतो. पॅकेटमधले पदार्थ, बिस्किटं, ब्रेड हे चवीला छान लागतात, मान्य आहे, पण ते शरीरातला थकवा आणि सूज वाढवतात. याउलट घरगुती नाश्ता किंवा मुठभर सुका मेवा, एखादं फळ हे शरीराला खरी टिकणारी ऊर्जा देतात. फक्त 15 मिनिटं, दिवसातून फक्त 15 मिनिटं. एवढं जरी रोज चाललं ना, तरी रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंना चांगला ऑक्सिजन मिळतो आणि पायांचा जडपणा खूप कमी होतो. 15 मिनिटं तर आपण काढूच शकतो, नाही का?
आणि हो, या 3 सवयी तर अगदी पक्के लक्षात ठेवायच्या. एक, पुरेसं पाणी पिणं. दुसरं, ते बसून हळूहळू पिणं. आणि तिसरं, दर 2 तासांनी फक्त 5 मिनिटांसाठी जागेवरून उठून थोडी हालचाल करणं. हे छोटे बदल पायांवरचा भार कमी करतात आणि शरीर दिवसभर ताजंतवानं राहतं.
तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते फक्त उपाय नाहीत. ही माहिती म्हणजे गमावलेली शक्ती आणि उत्साह परत मिळवण्याचा एक सरळ सोपा मार्ग आहे.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे. वय वाढणं हा एक नैसर्गिक प्रवास आहे, पण अशक्तपणा ही अशी गोष्ट आहे जी आपण नक्कीच बदलू शकतो. बघा, वय वाढणं थांबवता येणार नाही हे खरंय, पण अशक्तपणा, कमजोरी यावर आपण 100% नियंत्रण मिळवू शकतो. योग्य आहार आणि थोडी शिस्त, बस.
तर मग आता विचार करण्याची वेळ आहे, या सगळ्या सोप्या उपायांपैकी आपल्या निरोगी आयुष्याची नवी सुरुवात कुठून करता येईल? असा कुठला एक छोटासा बदल आजपासूनच करता येईल जो आपल्याला पुन्हा एकदा शक्तिशाली आणि उत्साही वाटायला मदत करेल?